स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की 21 भांड्यांचा संच जो आहे तो तुम्हाला देखील मिळू शकतो, पण तो कशा प्रकारे मिळू शकतो, त्याची प्रक्रिया काय आहे, याविषयीची आपण आज माहिती पाहणार आहोत. तर सुरुवातीला तुम्ही येथे पाहू शकता एक प्रमाणपत्र आहे, 90 किंवा त्याच्याहून अधिक दिवस काम केल्याचे हे प्रमाणपत्र आहे. हा तुम्हाला ऑफलाईन अर्ज मिळतो. याची प्रिंट जी आहे ती CSC केंद्रांवरती उपलब्ध असते. तुम्ही तिथून याची प्रिंट मारून हा अर्ज घेऊ शकता. अर्ज घेतल्याच्या नंतर तुम्हाला हा अर्ज जो आहे तो पूर्ण भरायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ठेकेदाराची संपूर्ण माहिती द्यायची आहे. त्याच्यानंतर तुमच्या स्वतःची देखील माहिती याच्यात भरायची आहे. जर या अर्जाची जाणकारी जर कोणाला असेल पूर्ण तर तुम्ही त्याच्याकडून हा अर्ज भरून घ्या, किंवा तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही भरून घ्या, आणि जर नसेल माहीत तर इंटरनेटवर सर्च करा हा अर्ज कसा भरायचा याविषयीची खूप सारी माहिती तुम्हाला मिळून जाईल. आता हा ऑनलाईन अर्ज हे प्रमाणपत्र तुम्ही भरल्याच्या नंतर तुम्हाला पुढे कोणती प्रक्रिया करावी लागते किंवा याच्यासोबत तुम्हाला काय होतं, तर तुम्हाला हा अर्ज भरल्याच्या नंतर हा ऑफलाईन अर्ज जो आहे तो तुम्हाला असाच घेऊन CSC केंद्रावरती जायचा आहे. तुम्ही CSC केंद्रावरती गेल्यावर तेथील CSC केंद्रावरील जो देखील माणूस असेल तो तुम्हाला हा ऑफलाईन अर्ज ऑनलाईन करून देईल कॉम्प्युटरच्या साहाय्याने. आणि हा अर्ज जेव्हा ऑनलाईन होईल तेव्हा 30 किंवा 35 किंवा 40 दिवसाच्या नंतर तुम्हाला एक मेसेज येईल आणि तो मेसेज काही अशा प्रकारे असेल, तुमचा नोंदणीकृत अर्ज जो आहे तो मंजूर झालेला आहे आणि या अर्जाचा सभासद होण्यासाठी 1 रुपया कृपया पे करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या CSC वाल्याकडून किंवा तुम्ही स्वतः देखील याचा 1 रुपया जो आहे सभासद फी जी आहे ती तुम्ही देऊ शकता, पे करू शकता. आणि ती पे केल्याच्या नंतर तुम्हाला म्हणजेच ती पे केल्याच्या नंतर तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन जे आहे ते पूर्ण होईल. आणि हे झाल्याच्या नंतर तुम्हाला जे कामगार कल्याणचं ऑफिस आहे तेथे जाऊन संबंधित अधिकाऱ्याकडे थंब द्यायचा आहे आणि थंब दिल्याच्या नंतर तुम्ही तुमचा 21 भांड्यांचा संच जो आहे तो हस्तगत करू शकता. आणि तो हस्तगत केल्याच्या नंतर तुम्ही नोंदणीकृत बांधकाम कामगार म्हणून ओळखले जाल. तर अशा प्रकारे होती संपूर्ण संपूर्ण प्रोसेस. पण ही प्रोसेस करण्यासाठी काही जे एजंट्स असतात हे खूप सारे पैसे घेतात आणि काही जे असतात ते स्वस्तातच करून देतात. तुम्ही जर स्वतः हा भराल आणि स्वतः जर याविषयीचा सगळी प्रक्रिया कराल तर तुम्हाला खूप साऱ्या अडचणी येतील. कारण तुम्ही जर याचे 90 दिवस खरंच जर काम केलं असेल ठेकेदाराकडे तर काहीच अडचण नाही, पण तुम्ही जर नसेल केलेलं आणि तुम्ही साधारण असाल आणि तुम्हाला जर अर्ज भरायचा असेल तर तुम्हालाही खूप साऱ्या अडचणी येऊ शकतात. त्यामुळे जर एखादा असा एक जाणकार व्यक्ती असेल या विषयीचा तरच तुम्ही हा अर्ज भरा, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ होईल आणि तुम्हाला जास्त जे आहे ते चकरा मारायचे काम पडणार नाही आणि जास्त डोक्याला ताण घेण्याची गरज पडणार नाही. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.